राज्यातील किरकोळ विदेशी तसेच देशी मद्यविक्री दुकाने स्थलांतरित करण्यासाठी आता संबंधित नोंदणीकृत सोसायटींची ना हरकत प्रमाणपत्र घेणे बंधनकारक राहणार आहे. हा निर्णय राज्यभर एकसमान पद्धतीने लागू केला जाणार असून याबाबतची महत्त्वपूर्ण घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नागपूर अधिवेशनातील प्रश्नोत्तराच्या तासात केली. अजित पवार यांनी सांगितले की अनेक भागांमध्ये दारू दुकानांच्या स्थलांतरामुळे रहिवासी त्रस्त झाले आहेत. गर्दी, वाहतूक कोंडी, आवाज, सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्थेच्या तक्रारी मोठ्या प्रमाणावर वाढल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. यापुढे कोणत्याही वाईन शॉप किंवा देशी दारू दुकानांच्या स्थलांतरासाठी सोसायटीची अधिकृत NOC आणि बहुमत संमती घेणे अनिवार्य असेल. सोसायटींच्या परवानगीविना निवासी भागात दुकानांचे स्थलांतर करून नागरिकांना त्रास होत असल्याच्या तक्रारी सतत वाढत होत्या. महिलांची सुरक्षितता, शाळा, रुग्णालयांच्या जवळील संवेदनशीलता आणि स्थानिक रहिवाशांच्या विरोधाचा विचार करून सरकारने ही कडक भूमिका घेतली आहे. नियम मोडणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याचेही निर्देश देण्यात आले असून राज्यात दारू दुकानांसाठी आता NOC हा कायदेशीर अट म्हणून लागू होणार आहे.
आम्ही एक निर्णय घेतो. महाराष्ट्रातच FL 2 आणि CL 3 हे विदेशी किरकोळ विक्री केंद्र आणि देशी दारू किरकोळ विक्री केंद्र, देशी दारू विक्री केंद्र ह्या दोन्ही दुकानांच्या बाबतीत स्थलांतरासाठी नोंदणीकृत सोसायटीची NOC इथून पुढं घेणं बंधनकारक राहील. म्हणजे मग हा प्रश्न निकाली निघेल. कुठेही जर त्यांना दुकान काढायचं असेल, ते सोसायटीत असेल, तर सोसायटीची NOC असल्याशिवाय आम्ही त्यांना तिथं परवानगी देणार नाही. अशा पद्धतीनं FL 2 आणि CL 3च्या बद्दलचा निर्णय आज ह्या प्रश्नाला उत्तर देत असताना राज्याकरताच आम्ही तो लागू करू.